शेतकरी बंधूंनो, पावसाळ्याचा हंगाम सुरू झाला आहे आणि या हंगामामध्ये आपल्या शेतामध्ये नेमक्या कोणत्या पिकांची लागवड करावी असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर आता तुमच्यासमोर झेंडू आणि कलिंगड लागवडीचे दोन उत्तम पर्याय आहेत. पावसाळी हंगामातील झेंडू लागवडीतून तुम्ही चांगल्या पद्धतीने नफा कमवू शकता. त्यात आत्ता केलेली लागवड ही येणाऱ्या दसरा दिवाळीमध्ये येत असल्यामुळं फुलांच्या विक्रीतून चांगल्या पद्धतीचा फायदा देखील शेतकऱ्याला मिळू शकतो. त्यामुळं या हंगामातील झेंडू लागवडीसाठी तुम्ही ड्रीम येलोसारखा दर्जेदार वाण निवडू शकता आणि त्याची रोपं ही हजर स्टॉकमध्ये आपल्या तुंग येथील Vikas hi-tech नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. त्यासोबतचं दुसरं पीक म्हणजे कलिंगड. पावसाळी हंगामातील कलिंगडासाठी आर्डोशीडचं विजय नावाचं कलिंगड अतिशय दर्जेदार असून संपूर्ण देशभरामध्ये त्याला मोठी मागणी आहे. व्यापारी वर्ग असेल, नर्सरी असेल किंवा शेतकरी असेल, विजय या वाणासाठी उत्सुक असून या वाणाची रोपं देखील हजर स्टॉकमध्ये आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे पावसाळी हंगामातील झेंडूसाठी ड्रीम येलो आणि पावसाळी हंगामातील कलिंगडासाठी विजय या दोन वाणांची रोपं हजर स्टॉकमध्ये तुम्हाला आपल्या Vikas hi-tech नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही फोनवर देखील याची बुकिंग करू शकता, फोनवरूनच खरेदी देखील करू शकता आणि त्यासाठी आमचे संपर्क क्रमांक आहेत अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव पंधरा तेहतीस. लक्षात ठेवा, कोणत्याही पद्धतीच्या रोपाची खरेदी करायची असेल तर तुम्ही थेट तुंग येथील Vikas hi-tech नर्सरीशी संपर्क साधू शकता, कारण तीस वर्षांच्या अधिक काळ आम्ही शेतकऱ्यांसोबत काम करतोय. तर आमच्या रोपांची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर मजबूत स्टंप, हिरवीगार काळोखी, फुटव्यांची संख्या खूप जास्त, पांढरी मुळी म्हणजे जारव्यांची संख्या जास्त आणि यासोबतच कंट्रोल क्लायमेटमध्ये रोपं तयार केल्यामुळं अधिक सशक्त आणि निरोगी रोपं आमच्या नर्सरीमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. कोणत्याही पद्धतीच्या बुकिंगची गरज नाही, थेट फोनवर कॉल करून तुम्ही रोपांची खरेदी आपल्या बांधापर्यंत करून घेऊ शकता. तर उशीर कशाला करताय, आजच आपल्या शेतामध्ये कलिंगड आणि झेंडूच्या लागवडीतून दर्जेदार उत्पन्न मिळवायचं असेल तर आमच्या Vikas hi-tech नर्सरीशी संपर्क साधा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून किंवा तिथे एस एम एस करून तुम्ही रोपाची बुकिंग किंवा रोपांची खरेदी करू शकता.